कोपरगावच्या त्या स्वीय सहाय्यकाची तुरुंगवारी, पण अजूनही उरला प्रश्न, खरा नायक की खलनायक? सत्ता, अहंकार आणि गुन्हेगारीचा संगम म्हणजे कोपरगाव की काय, अशी अवस्था आज स्पष्टपणे दिसू लागली आहे. आमदार आशुतोष काळे यांचा स्वीय सहाय्यक अरुण जोशी अखेर पोलिसांच्या ताब्यात लागला आणि थेट नाशिक मध्यवर्ती कारागृहाच्या दारात पोहोचलाय. पण हा शेवट नाही, तर हा राजकीय गर्वाचा पतनाची सुरुवात आहे. नमस्कार, मी राहुल कोळगे आणि तुम्ही पाहत आहात RK news Marathi. महिनाभर फरार राहिल्यानंतर 26 ऑक्टोबर रोजी अरुण जोशी अखेर पोलिसांच्या ताब्यात आलाय. नवरात्रीच्या उत्सवात झालेल्या दगडफेकी आणि पोलिसांवरील हल्ल्याच्या प्रकरणात तो आरोपी आहे. त्याआधीही गोळीबारासारख्या प्रकरणात त्याचं नाव ठळकपणे समोर आलं होतं. पण प्रत्येक वेळी काही अदृश्य हात त्याला वाचवतात असा लोकांमध्ये ठाम समज होता. परंतु आता मात्र ती राजकीय कवच तडकली आहेत आणि कोपरगावातील सत्तेच्या बुरुजावर पहिली भेग पडल्याचं हे ठळक चिन्ह दिसतंय. जनतेच्या आशेवर उभे राहून सत्ता मिळवणाऱ्यांनी जर स्वतःभोवती गुंड आणि कायदा मोडणारे ठेवले तर लोकशाहीचा अपमान आहे. सत्ता म्हणजे विकासाचा मार्ग, दादागिरीचा मंच नव्हे. आणि म्हणूनच अरुण जोशीचा तुरुंगवास हा फक्त एक व्यक्तीचा पराभव नाही, तर राजकीय गर्व आणि सत्तेच्या गैरवापरावर दिलेली लोकशाहीचा झटका आहे. या प्रकरणात पोलिसांनी या आरोपीची पोलीस कोठडी घेणे अपेक्षित असताना न्यायालयीन कोठडीतून त्याला काहीसा मोकळा करण्याचा प्रयत्न तर नाही ना, असा प्रश्न निर्माण होतोय. राजकीय दडपण, समाजातील अफवा आणि वातावरणातील ताण असूनही कायद्याच्या मार्गाने तपास करून पोलिसांनी न्याय प्रक्रिया अजूनही जिवंत आहे, यासाठी अशा प्रकारांना चाप लावणे गरजेचे असल्याचे नागरिकांमधून बोलले जाते. कायदा सर्वांसाठी समान आहे, हीच भावना पुन्हा एकदा कोपरगावच्या जनतेच्या मनात दृढ व्हावी अशी ही अपेक्षा आहे. आता प्रश्न फक्त एवढाच उरतो, या स्वीय सहाय्यकाच्या गुन्हेगारीतून कोणी शिकेल का? सत्तेचा उपयोग जनसेवेसाठी होईल का, की पुन्हा काहींच्या छत्रछायेखाली गुंडगिरी फोफावेल? लोकशाहीत सत्ता ही जनतेची असते. तुमचं मत काय? सत्ताधाऱ्यांनी अशा गुन्हेगारी वृत्तीला जबाबदार धरलं पाहिजे का, की हा केवळ एक व्यक्तीचा प्रकार म्हणून दुर्लक्षित करावं? लोकशाहीत अशा घटनांना आपण किती सहन करणार? कोपरगावचा नागरिक म्हणून तुमचं मत काय? सत्ता की सेवा? आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.